स्वप्न पूर्ण करायला मी हे <laughs> मी ॲक्टिंग करते आज <laughs> आणि जे काय मी अचीव करते ते अमेय वाघ यांची स्वप्न पूर्ण करायला माझा अट्टहास हा सुरू आहे फक्त त्यासाठी.
सो एक तर दरवेळी मी इंटरव्ह्यू चालू करताना मोस्टली जो कोणी सेलिब्रिटी येतो त्याला मी काहीतरी रिसेंट अवॉर्ड मिळाला असेल तर कॉंग्रॅच्युलेट करून वगैरे चालू करतो. पण मला एक तर कळत नाही मिथिलाला मी कशासाठी कॉंग्रॅच्युलेट करावं, म्हणजे GQ, Forbes, Filmfare, नक्की कशा कशासाठी. सो मला विचारायचं 2018 तुझ्यासाठी पूर्ण कसं होतं?
खूपच सरियल. मी हा शब्द अख्ख्या वर्षासाठी वापरते, कारण की सुरुवातीपासूनच काही काही ज्या काही गोष्टी घडत होत्या त्या माझ्यासाठी अनइमॅजिनेबल होत्या. म्हणजे फॉर्ब्समध्ये येणं हे अपेक्षितच नव्हतं कधी. खरं सांगायचं तर सिक्रेटली वाटत होतं कुठेतरी की यावं, पण येईन असं वाटलं नव्हतं. जेव्हा 2 वर्षापूर्वी मला वाटतं निपुण धर्माधिकारी सुद्धा त्या लिस्टवर होता.
फॉर्ब्स.
इनफॅक्ट तो फॉर्ब्स एशियावर सुद्धा होता आणि आलोक राजवाडे सुद्धा होता वन ऑफ the years.
हो हो,
तर त्यांना बघून I felt really proud आणि मग मला असं वाटलं की कधीतरी आपण असावं त्या लिस्टवर आणि this year just happened that.
पण GQ नंतर परत at the same time Filmfare.
Filmfare माझ्यासाठी डेफिनेटली खूप स्पेशल होता, कारण की लहानपणीपासून आपण
हो,
ती अवॉर्ड सेरेमनी बघत आलोय and to have to hold the black lady and to get her home was
आणि ॲट the same time हिंदीत डेब्यू, मराठीत डेब्यू, डेब्यूसाठी मराठीचा अवॉर्ड मिळालं.
Hindi debut. Yes.
Now looking forward for Kaarwaan debut
हो, बरंच काय काय घडलं यावर्षी. फॉर्ब्सनी मला वाटतं सुरुवात झाली होती, त्याच्यानंतर अर्थातच गर्ल इन the सिटीचा थर्ड सीझन आला होता. मग कारवा माझी पहिली Hindi film as a lead release झाली.
film lead.
त्यानंतर littelthings Netflix original म्हणून रिलीज झालं. नंतर अर्थातच फिल्मफेअर आणि मग GQ असं.
So one goal of Amey Wagh एक पूर्ण झाला, कमिंग ऑन नेटफ्लिक्स.
हे माहिती आहे वाटतं.
सो असे अजून दोन गोल आहेत ते आपण पुढे पुढे गेल्यावर बोलूयात. सो जे यूट्यूब नंतर एक असा सोशल प्लॅटफॉर्म जो की फार पब्लिसिटी मिळेल, त्याच्यानंतर मिथिला पालकरचं एक Instagram अकाउंट, त्याच्यावर की म्हणजे सगळे PR वाले असे म्हणतील की आता आपण मिथिलाच्या इन्स्टावर जाऊ, तिकडे एकदा फिल्मचं प्रमोशन करूयात.
<laughs>
कारण की किती आता भरपूर ब्रँड्स आणि हे बऱ्याच जणांचा एक तर प्रश्न आहे, तुझं इन्स्टा हँडल कोण करतं स्वतः?
माय क्रेडिट मीच,
कारण
कारण मला असं वाटतं की तो आपला, that is my voice. तिथून ॲक्च्युली लोक मला खरं तर ओळखतात, कारण माझं Instagram हँडल किंवा what ever profile आत्ता जी काय मोठी झाली असेल ती आता झाली आहे. तेव्हा मी जे सुरू केली होती तेव्हा जेव्हापासून मला लोक ओळखतात तेव्हापासून it was just a beginning आणि they know me for who I am. मी कोणाला, I can't let anybody else be my voice.
सो मी ते मीच हँडल करते.
खूप काही काही गोष्टी आत्ता चालू आहेत. तर खूप आधी तू महाराष्ट्र देशा हे गाणं केलं आणि त्याच्यानंतर कळालं की गातेस वगैरे तू गंधार बरोबर ते केलेस, आणि त्याच्यानंतर खूपच गॅप पडला, पण त्याच्यानंतर ऐकायलाच नाही मिळालं.
<laughs>
असं गायनात परत आता कधी ऐकायला मिळेल?
तू मला कुठेही भेटलंस तर मी सतत गात असते, to a level where actors like my co actors like Amey Wagh will talk about it. त्याला अजिबात माझं गाणं आवडत नाही, not because म्हणजे तो असं टेकच्या आधी कसं तू गाऊ शकतेस वगैरे असा त्याचा झोन असतो. <laughs> पण त्यानंतर महाराष्ट्र देशानंतर मुरांबा गायले रे मी.
हो, पण अल्बम असा सेपरेट तुझा, सेपरेट अल्बम, सो त्याच्यामुळे तुला हां बरं.
हा, म्हणजे होते कुठेतरी. सेपरेट अल्बम वगैरे बद्दल विचार नाही आहे अजून, कारण मला अजून माझ्या गायनावर एवढा कॉन्फिडन्स नाही आहे. पण
गीतमाला, ज्यूक बॉक्स,
हां, ही नावं असतात मला, कारण मी सेटवर सतत सतत गात असते.
विविध भारती.
सुरुवात झाली खरं तर या नावांची. रेडिओ हे जनरल एक मला दिलेली टर्म आहे, कारण मी कुठेतरी असं बॅकग्राऊंडमध्ये, म्हणजे अगदीच अलीकडे आम्ही कुठेतरी होतो सगळे, मुरांबाची एक गँग भेटली होती आणि कोणीतरी बोलत होते आणि ते म्हणले, नाही नाही एक मिनिट, ती गाते.
अच्छा.
तर सचिन सर म्हणले, नाही नाही तिचं चालू असतं बॅकग्राऊंड, <laughs> तुम्ही बोला. तर हे असं सगळीकडेच घडत असतं. तर बेला के फूल नावाचा एक कार्यक्रम यायचा टीव्हीवर, ते नाव मला पडलं मुरांबाच्या सेटवर, सचिन खेडेकरांनी दिलं.
हो. ओके.
आणि मग कारवाच्या सेटवर इरफान सर यांनी बिनाका गीत मला असं ते मला म्हणायचे.
गीत, हां. सो ते वर्किंग कसं होतं विथ डुलकर आणि इरफान सर?
खूपच मजा आली. खरं तर मला DQ बद्दल काहीच कल्पना नव्हती खरं तर ऑनेस्टली, कारण मी साऊथ फिल्म्स बघितल्याच नव्हत्या आधी.
हां.
आणि मी जेव्हा त्याला पहिल्यांदा भेटले तेव्हा तो असा, म्हणजे मी तोच म्हणते कारण तो आता मित्र आहे माझा, आणि I am glad की आधी आमची मैत्री झाली आणि त्यानंतर मी त्याची फॅन झाले.
ओके.
कारण मी पहिल्यांदा त्याला भेटले तेव्हा काहीच मला कल्पना नव्हती, म्हणजे अर्थात एवढं माहिती होतं की Mammootty son and superstar down south वगैरे वगैरे, पण मी त्याचं काहीच काम पाहिलं नसल्यामुळे, मी त्याला फार फॉलो केलं नसल्यामुळे मला त्याचं जे काय एक भारदस्त व्यक्तिमत्व जे त्याच्या ऑडियन्सनी बनवले ते मला माहिती नव्हतं.
हां.
बरं, त्याला भेटल्यानंतर असं कधीच तुम्हाला त्याच्या फेमबद्दल, पॉप्युलॅरिटीबद्दल काहीच कल्पना येत नाही, कारण तो खूप म्हणजे खूप सिम्पल, व्हेरी हंबल. त्यामुळे मी पहिल्यांदा भेटले तेव्हा हां अच्छा अच्छा DQ Salman वगैरे. मग मी त्याच्याबद्दल अजून वाचलं, मग मी त्याचे चित्रपट पाहिले आणि म्हटलं अरे कमाल आहे.
सो त्याचा कुठला तुला आवडला मूवी मॅक्स?
मला पर्सनली अर्थातच चार्ली, पण Bangalore Days is also one of my favourite आणि my most favourite is Ustad Hotel, most favourite.
हां, Ustad hotel. So तेच.
आणि so with him that's why it was easy, कारण मैत्री आधी झाली.
हम्म.
आणि इरफान सरांना तर म्हणजे ते असं आपण त्यांना तिथेच ठेवलंय की खूप रिस्पेक्ट आणि खूप आम्ही सगळेच त्यांचे फॅन्स होतो, त्यामुळे त्यांच्याशी असं म्हणजे सगळेच अदबीने वागत होते.
हे बरोबर आहे.
पण त्यांनी अजिबातच काही असं फील करू नाही दिलं की तुम्ही नवीन आहात किंवा असं काही.
हम्म.
Made us very comfortable, त्यामुळे खूप मजा आली.
तसंच आता अमेयचा दुसरा गोल किंवा रॅदरचे नेक्स्ट दोन गोल आहेत की काय, तू HBOवर काम करा, जी गेम ऑफ थ्रोन सारखं काहीतरी आणि रिसिव्ह अन ऑस्कर.
त्याचीच स्वप्न पूर्ण करायला <laughs> मी ॲक्टिंग करते आज <laughs> आणि जे काय मी अचीव करते ते अमेय वाघ यांची स्वप्न पूर्ण करायला माझा अट्टहास हा सुरू आहे फक्त त्यासाठी.
तर तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. एका व्यक्तीने तुझ्यासाठी एक व्हिडिओ पाठवला, तो मला तुला दाखवायचा आहे.
हाय मिथी. खरं म्हणजे मी हा व्हिडिओ करणार नव्हते, कारण मला कॅमेरासमोर बोलायची भीती वाटली.
चक्क ही कॅमेऱ्यावर आली आहे.
पण मग असंही वाटलं की माझी मिथी किती गोडू आहे हे सगळ्यांना सांगायची संधी मी कशी सोडू, आणि तुझे काही सिक्रेट सुद्धा उलगडण्याची संधी. लहानपणी तिच्या वयाच्या मुलींपेक्षा ती जरा बुटकी होती, त्यामुळे तिला त्याच्यावरून खूप चिडवलं जायचं. तिचं 1.5 फूट नाव ठेवलं होतं, आठवतंय तुला मिठू?
नाही, thank गॉड.
<laughs> तुला राग यायचा, खूप चिडायचीस तू. आणि दुसरं मोठं उदाहरण म्हणजे तिचे केस. तिच्या कुरळ्या केसांचं काय करायचं, त्यांना कसा आवर घालायचा हे आमच्या घरी कुणाला माहित नव्हतं. आई बाबा नेहमी खूप बारीक कापून टाकायचे तिचे केस. बाबा तर कधी कधी सलूनमध्ये घेऊन जायचा त्याच्याबरोबर तिला. मला वाटतं आई बाबांचं स्वप्न असावं की बारीक कापले की मग पुढच्या वेळी वाढतील तेव्हा सरळ वाढतील म्हणून. पण तसं काही झालं नाही. दरवेळी टोपल्यावरती मशरूम क्लाउड सारखा उगायचा. आणि मग 7वी 8वीत मिठूनी ठरवलं की नाही, मी वाढवणार, मी केस वाढवणार, आणि त्याचा रिझल्ट तुमच्या समोर आहे. आता तिचे केस म्हणजे तिची स्टाईल स्टेटमेंट, तिची आयडेंटिटी आहे. अगदी कधी तिने सरळ केले तर तिचे फॅन्स हळहळतात. तर अशा ह्या सो कॉल्ड क्रेझी केसांनी निराश न होता उलट तू जग जिंकलंयस मिठू. आणि हे जे क्षेत्र तू निवडलंयस ह्यातले अप्स अँड डाऊन सुद्धा तू पूर्णपणे स्वीकारलेस. म्हणून आणि अशा खूप खूप कारणांमुळे मला तुझा अभिमान आहे. I love you and I am here for you always. माझ्या लिटल मिथीला कोणीतरी माझ्याकडून मोठी मिठी मारा बरं. बाय.
So sweet. ती कधीच कॅमेऱ्यावर येत नाही, तिला खूप ऑकवर्ड होतं, पण ती खूप छान लिहिते ताई. ॲक्च्युली ती खूप छान लिहिते इंग्लिश किंवा marathi सुद्धा. त्यामुळे I am so happy. Thank you, thank you for getting her on camera. मी कधीच करू शकले नसते.
<laughs> नाही, बऱ्याच लोकांना असं पहिल्यांदाच कळलं की मिथिलाला बहीण आहे.
<laughs> हो, मी हां, मे बी.
हो, कुणालाच माहिती नव्हतं. आणि तुझ्यातनं काही लोकांना वेळ मिळत नाही ना बाकी गोष्टींकडे जायला.
अरे अरे अरे, हो, मला मोठी बहीण आहे, 7 वर्षांनी मोठी आहे ती माझ्यापेक्षा.
<laughs> पण लहानपणीचं काय तिने सांगितलं?
अरे माझे केसच नाही वाढायचे खाली असे, म्हणजे इन लेंथ माझे, ती म्हणाली तसेच असे डोक्यावर वाढायचे लाईक अ बुश. सो आम्ही म्हणजे it was an experiment to get my hair to grow like this, like a girl's hair. कारण की म्हणजे लहानपणीपासूनच कुरळे केस होते, पण ते कधीच म्हणजे लेंथमध्ये वाढायचे नाहीत आणि ते असे वाढायचे. त्यामुळे आम्हाला वाटायचं की काय आता, म्हणजे what is the solution to this. मग बाबा मला त्याच्या सलॉनमध्ये घेऊन जायचा, मेन्स सलॉनमध्ये गेली आहे मी लहानपणी टू गेट माय हा नाव्याकडे.
आपण न्हाव्याकडे म्हणूयात, न्हाव्याकडे.
That's true. आणि म्हणजे काय काय, माझी एक मावशी मला कुठे कुठे वेगळे वेगळे, म्हणजे तिच्या मैत्रिणींना विचारून की कुठे जाऊ शकतो, काय करू शकतो वगैरे, असं मी खूप एक्सपेरिमेंट केलेत माझ्या केसांबरोबर. फायनली ते कसे आपोआप वाढायला लागले मलाही माहिती नाही, थँकफुली. पण ते आता
हे कितवीपर्यंत असं चाललेलं?
सहावी,
लवकरच.
म्हणजे त्यातल्या त्यात I think सातवीपासनं मला I could tie ponies, पण तोपर्यंत मी एक असा हेअरबँड लावायचे, कारण काहीच म्हणजे वाढायचं नाही ते.
म्हणजे स्टाईल स्टेटमेंटचं म्हणाली मला, त्याच्यावरनं तुला काही फोटोज दाखवायचे आणि त्याबद्दल विचारायचं. तू सगळं खूप कमाल कॅरी करतेस, म्हणजे ते आपलं ट्रेडिशनल असो किंवा वेस्टर्न असो.
<laughs>
तर हे काही फोटो जे तूच पोस्ट केलेले आहेत, मला त्याच्याबद्दल विचारायचं, म्हणजे राईट फ्रॉम these photos. तर
रणजित गुगळ्यांच्या घरी काढलेला फोटो आहे. पण बरं एक मिनटं, मला आधी एक सांगायचं की if it was in my control, I would have been spotted in pajamas everywhere, but thankfully it's not in my control.
पुण्यात
So I have a team on board who makes me look like this.
या फोटोबद्दल सांग.
This is also a stylist called Aarti Vadakbhalkar, <laughs> जी कलर छाप नावाची तिची ब्रँड आहे आणि she has a very incredible knack of bringing old traditions and modern traditions together.
हां.
आणि ही तिचीच कलर छापच्या लास्ट मला वाटतं कलेक्शनची साडी आहे. त्यानंतर तिने एक नवरात्रीचं कलेक्शन केलं, पण त्याच्या अगोदरचं जे कलेक्शन आहे ती बरं.
बऱ्याच दिवसांनी ट्रेडिशनल.
आणि मला खूप आवडतं नथ आणि गजरे किंवा असं आपलं साज किंवा असं वगैरे सगळं घालायला खूप आवडतं. त्यामुळे मी तिला नथ, नथ रूप, हां, तर त्यामुळे खणाचा ब्लाऊज वगैरे मला पर्सनली खूप या सगळ्या गोष्टी आवडतात.
हो, लिटिल थिंग्स मध्ये पण होतं एक नथ आणि
त्यामुळे मग this look had been put together.
आपण आता गेम्स खेळूयात.
हो, ओके, I guess.
एवढं Nervous का होतं गेम खेळायला?
माहीत नाही, मला खूप नर्वस करतात हे गेम्स. हां, चल.
ओके, सो पहिला गेम तुलाच आहे की तुला एक पॅराग्राफ देईल आणि तो एका तुला सांगेल त्या जॉनरमध्ये तू वाचून दाखव.
अजिबात मला ऍक्टिंग येत नाही. माझी ऍक्टिंगची टेस्ट होती का इकडे?
ऍक्टिंगची का होईल, ती लोकांनी पाहिली आहे तू किती छान करते स्क्रीनवर.
<laughs> त्या जॉनरमध्ये वाचू नको. अच्छा, ओके.
ओके.
एकतर marathi वाचायला देत आहेत, म्हणजे मला 5 मिनिटं आधी ते वाचायला जातील, म्हणजे देवनागरी.
<laughs>
हां,
देव. हा पहिला, तुला जेवढे एक पॅराग्राफ 4 ओळी वगैरे वाचशील तसे, तर हा जो आहे तो
एकतर मी हे असंच्या असं वाचून दाखवलं तरी माझ्यासाठी हे खूप खूप माझ्यासाठी असं अचीवमेंट असेल.
एकदा आपण तसं पाहूयात. मग असं हा ठीक आहे, आपण एकदा नॉर्मली बघूयात.
ओके, काय म्हणते तुमचं ड्रायव्हिंग? मग काय म्हणते तुमचं ड्रायव्हिंग? हा प्रश्न विचारून लोक नवशिक्या ड्रायव्हरच्या जखमांवर का मीठ चोळतात कळत नाही.
चिडून
मग काय म्हणताय तुमचं ड्रायव्हिंग? हा प्रश्न विचारून लोक नवशिक्या ड्रायव्हरच्या जखमावर का मीठ चोळतात मला कळत नाही.
सिडक्टिव्ह. एकच वाक्य वाचतीस तू पुढे.
हो का असं? ते बघ, एक वाक्य आलं ना की ॲटलिस्ट मला माहिती आहे ना काय आहे ते.
<laughs>
हे ॲटलिस्ट मी नव्याने वाचत नाहीये guys. So I am making this challenge easier for me guys. मग काय म्हणतंय तुमचं ड्रायव्हिंग? हा प्रश्न विचारून लोक नवशिक्या ड्रायव्हरच्या जखमेवर का मीठ चोळतात कळत नाही. बास, पुढे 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 काय कसा आगाऊ आहे.
नाही मग दुसरा हा.
<laughs> एक वाचलं मी, माझ्यासाठी खूप अचीवमेंट आहे. वन सेंटेन्स. हां, माझी इंटरनॅशनल कुंडली.
आता हे पूर्ण रडत इमोशनल.
थांब, आधी मला वाचू दे हे.
लोक रडतील असं नको, तू रडत रडत.
लोकच रडतील मी जर वाचलं तर.
<laughs>
का करायला लावतोस तू मला?
एक्सप्रेशन मधनं चाललाय सगळे इमोशन्स बाहेर.
कळलं ना तुम्हाला? झालं ना व्यक्त? ओके, झाला गेम.
नाही नाही,
नाही येत मला ऍक्टिंग.
हे रडून नाही म्हणायचं, फक्त तो पॅराग्राफ.
एक मिनिट थांबा.
ओके, एक लाईन आहे, तीन लाईनी आहेत. One sentence is worth three lines. Okay, त्रास होतोय मला जरा. रोज सकाळी आपला टाइम झाला की झाडू मारणारे लोक ज्या निरीच्छ भावनेने झाडू आणि केराची टोपली काढून कामाला लागतात का, काहीशा तशाच भावनेने मी बॅगेतून लॅपटॉप काढून चार्जिंगला लावला आणि सवयीने पहिल्यांदा मेल बॉक्स उघडला. Okay, done.
असं असं
Thanks thanks, झाला गेम.
हे राहिलं.
काही की हॅलो, माझ्या काकांचा वाढदिवस आहे, तुम्ही विश कराल का वगैरे, असेही मला येतात मेसेजेस. हॅपी बर्थडे 10 रुपये.
मी ह्या <laughs> 10 रुपये वाढदिवसाचे, 50 रुपये लग्नाच्या विशेषचे, फोनवर गाणं गाण्यासाठी 1000 रुपये.
Thing just putting it out there. कधी कधी ना जगण्याची छोटी होडी वाऱ्याने हलते थोडी. <laughs> You know, he like Donald Duck. <laughs>